माझाच्या या विशेष भागात आपलं स्वागत. चले जावच्या आंदोलनानं ब्रिटिश सत्तेची भारतावरची वज्रमूठ सैल केली. ऑगस्ट क्रांती या नावानं ओळखल्या गेलेल्या या आंदोलनात लाखो लोक उभे राहिले. मात्र याचवेळी चंद्रपूर जिल्ह्यातील चिमूर या गावानं न भूतो न भविष्यती असा उठाव केला आणि चिमूरनं देशाच्या स्वातंत्र्य दिनाच्या तीन दिवस आधीच पारतंत्र्याच्या बेड्या मोडून काढल्या. पाहुयात चिमूरच्या स्वातंत्र्याच्या कहाणीचा हा स्पेशल रिपोर्ट.
भारत एकोणीसशे सत्तेचाळीस साली स्वतंत्र झाला. चिमूरने बेचाळीस साली स्वातंत्र्य पाहिलं.
आपला देश किती सुंदर है, प्यारा हिंदुस्तान है, गोपालों की शान है, वीरों का मैदान इसमें भक्तों के भगवान है, आओ इसे जगाएंगे, भारत को बदलाएंगे, बाल वीरो उठो तुम तो ऋषियों की संतान है. अशा प्रकारची राष्ट्रीय भजनं त्यावेळेस त्यांनी म्हटली.
राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या प्रेरणेनं पेटून उठलेल्या गावाची ही कहाणी आहे, चिमूर. एकमेव गाव जे भारत स्वतंत्र होण्याआधीच एकोणीसशे बेचाळीस साली तीन दिवसांसाठी स्वतंत्र झालं होतं.
म्हणजे महात्मा गांधींनी आवाहन केलं होतं आठ आठ ऑगस्टचा मुंबईला जो ठराव झाला काँग्रेस अधिवेशनामध्ये की चले जाओ, गांधीजींनी आव्हान केलं इंग्रजांना, तुम्ही आता आमचा देश सोडून जा. आणि भारतीयांना सांगितलं, एक चैतन्यदायी मंत्र महात्माजींनी दिला होता, करा अथवा मरा, हीच वेळ आहे, यावेळेस आपल्याला स्वराज्य मिळालं तर ठीक आहे, तर त्यासाठी आपण सर्वांनी बलिदानासाठी सुद्धा तयार झालं पाहिजे. आणि म्हणून करा अथवा मरा हा जो मंत्र गांधीजींनी दिला होता त्याला अनुसरून महात्मा गांधींनी महात्मा गांधींच्या आवाहनाला राष्ट्रसंतांनी प्रतिसाद दिला आणि त्यामुळे खेड्यापाड्यातून सगळे लोक चिमूरला या ठिकाणी आलेत आणि एक मोठा या ठिकाणी लढा झाला, प्रभात फेरी निघाली आणि त्यावेळेस भारत माता की जय, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज की जय, महात्मा गांधी की जय अशा प्रकारच्या लोकांनी घोषणा दिल्या आणि अशा पद्धतीने हा एक भारतीय इतिहासातला एक क्रांतिकारी लढा ठरला चिमूरचा.
दिवस होता तेरा ऑगस्ट. याच दिवशी तुकडोजी महाराज चिमूरमध्ये दाखल झाले, अस्वस्थ कार्यकर्त्यांना भेटले आणि इथेच तरुणांच्या आक्रोशाला चेतना मिळाली.
नऊ ऑगस्ट रोजी महात्मा गांधी यांनी संपूर्ण देशात चले जाओचा नारा दिला आणि चिमुरात सुद्धा असंतोष खतखतत होता. गुप्त बैठका आणि मीटिंग्स होत होत्या, मात्र याला मूर्त स्वरूप येत नव्हतं. अशातच तेरा ऑगस्ट रोजी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचं चिमुरात आगमन झालं आणि याच ऐतिहासिक अभ्यंकर मैदानात पंधरा ऑगस्टच्या रात्री ती ऐतिहासिक भजनही झालं. शब्द होते, झाड झडूले शस्त्र बनेंगे, भक्त बनेगी सेना, पत्थर सारे बम बनेंगे, नाव लगेगी किनारे. या अस्पष्ट शब्दात राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी लोकांना क्रांतीचा मंत्र दिला आणि सोळा ऑगस्ट रोजी त्याचं मूर्त रूप दिसून आलं.
सोळा ऑगस्ट नागपंचमी होती. चिमूरच्या क्रांतिकाऱ्यांनी प्रभात फेरी काढली. परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी एसडीओ डुंगाजी, ठाणेदार जरासंध आणि नायब तहसीलदार सोनावणे चिमूरमध्ये दाखल झाले. अमानुष लाठीमार झाला. संचारबंदी लागू झाली.
सोळा ऑगस्टला किल्ल्यावरून सभा निघाली, मिरवणूक, आणि त्याच्यात मुख्य नारा होता की व्हाईसराय दिल्ली में जूते खाए गल्ली में. आणि याच्यामुळं सरकारी पक्ष संतापला आणि संतापाच्या भरात हे सारं झालं. संतापाला प्रत्युत्तर होत आहे. मिरवणूक न सांगता निघाली आणि या नागमंदिरापुढे आली तर जमाव त्यांना आवरता आला नाही, फायरिंग झालं.
बेछूट गोळीबार झाला आणि याच गोळीबारात चलेजाव चळवळीतला देशातला पहिला तरुण हुतात्मा झाला. त्याचं नाव होतं बालाजी रायपूरकर. वय अवघी सोळा वर्ष.
सोळा ऑगस्ट हा नागपंचमीचा त्यावेळेसचा दिवस होता बेचाळीसचा, आणि त्या दिवशी संपूर्ण युवक, संपूर्ण स्त्रिया, संपूर्ण वृद्ध लोक सुद्धा उठून पेटले आणि पेटल्यानंतर या क्रांतीमध्ये खऱ्या अर्थानं या चिमूरमध्ये क्रांती घडली. एक मूक मिरवणूक निघाली. मूक मिरवणुकीमध्ये सर्व लोक शांततेनं आपली मूक मिरवणूक मोर्चा काढत होते. या देशाला स्वातंत्र्य करण्यासाठी, या भारत मातेला स्वातंत्र्य देण्यासाठी मोर्चामध्ये सहभागी झाले होते. परंतु अमानुष इंग्रज शासन व्यवस्थेनं त्यांच्यावर अन्याय केला, अत्याचार केला आणि सोळा वर्षाचा युवक शहीद बालाजी रायपूरकर हा पहिला भारतातला एकोणीसशे बेचाळीसच्या आंदोलनातला पहिला शहीद ठरला.
पाठोपाठ बाबुराव झिरे आणि श्रीराम बिंगेवारही धारातीर्थी पडले. चिमूर पेटलं. ब्रिटिशांच्या हुकमाचे ताबेदार डुंगाजी आणि सोनावणे यांना डाक बंगल्यात जिवंत जाळण्यात आलं, तर ठाणेदार जरासंधचा याच लोखंडी पुलावर खून झाला.
अभ्यंकर मैदानाच्या त्या हुतात्मा स्मा शहीद स्मारकाच्या जवळ गोळी मारली आणि त्यामुळं संपूर्ण जो जमाव होता तो उठला, पेटला आणि त्यांनी संपूर्ण मन निश्चय केलं की या ठिकाणी असलेला जो जाक आहे त्याला आपण कुठेतरी उतरवायला पाहिजे आणि ते उतरवून त्या ठिकाणी तिरंगा फडकवण्याचं काम केलं.
चिमूरच्या उद्रेकानं ब्रिटिश सैनिकांनी शरणागती पत्करली. चिमूरमध्ये लोकांचं राज्य प्रस्थापित झालं आणि तो ऐतिहासिक क्षण अवतरला. चिमूरच्या पोलीस ठाण्यावरचा युनियन जॅक उतरला आणि देशात सर्वप्रथम एखाद्या कचेरीवर तिरंगा फडकला.
त्यावेळेस बर्लिनमध्ये सुभाषचंद्र बाबू होते. सुभाषचंद्र बोसांनी तिथून बर्लिनवरून नभोवाणीवरून घोषित केलं की या देशामध्ये आज जी इंग्रजी सत्ता आहे या इंग्रजी सत्तेला उलथून पाडण्यासाठी ताकद तयार झालेली आहे. या ठिकाणी इंग्रजी सत्ता जास्त दिवस राहणार नाही आणि त्या सत्तेला सुरुंग लावण्याचं काम चिमूर इथून करण्यात आलं.
पारतंत्र्यात असलेल्या भारतातलं चिमूर मात्र सोळा ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस ते अठरा ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस स्वतंत्र होतं. पण अठरा ऑगस्टच्या संध्याकाळी बेचाळीस लॉऱ्यांमध्ये भरून ब्रिटिश सैन्य चिमूरमध्ये दाखल झालं. चिमूरची छावणी झाली. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांना अटक झाली आणि पुन्हा एकदा चिमूरवर अनन्वित अत्याचार सुरू झाले.
चिमूरमध्ये झालेल्या या उठावामुळे ब्रिटिश सरकार चांगलंच खवळून उठलं. त्यांनी चिमूरकरांना चांगलीच अद्दल घडवण्याचा निर्णय घेतला. ब्रिटिश सैन्य चिमूरमध्ये घुसलं आणि दिसेल त्याला जेरबंद करण्यात आलं. ही क्रूरता इतकी होती की या पंधरा बाय वीसच्या कोंडवड्यात जवळजवळ दीडशे ते दोनशे बायका माणसांना दोन दिवस कोंडून ठेवण्यात आलं आणि यानंतर चिमूर गावावर एक लाख रुपयांचा सार्वजनिक दंड लावण्यात आला. आणि इथेही क्रूरता इतकी की मिळेल त्या बाईच्या अंगावरचे दागिने ओरबाडून आणि घरातील दानापाना लुटून नेऊन जवळजवळ दीड लाख रुपयांचा दंड म्हणजेच हर्जाना वसूल करण्यात आला.
अत्याचाराचं सत्र महिनाभर सुरू होतं. अनेक नेत्यांनी चिमूरला भेट दिली. योगीराज भन्साळींनी त्रेसष्ट दिवस उपोषण केलं. पण चिमूरमधल्या या ऐतिहासिक क्रांतीनं ब्रिटिश मात्र पुरते हादरून गेले. इतके की त्यांनी राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांना चांदा जिल्ह्यात येण्यास बंदी घातली.
ब्रिटिश सरकार विरोधात उठाव केल्याच्या आरोपाखाली वीस लोकांना फाशीची शिक्षा सुनावण्यात आली, तर अठ्ठावीस लोकांना आजन्म कारावास सुनावण्यात आला. मात्र याविरोधात तत्कालीन अनेक निष्णात वकील मैदानात उतरले आणि त्यांनी अनेकांच्या शिक्षा या रद्द करवल्या. मात्र यानंतर सुद्धा चिमूरचा सहभाग स्वातंत्र्य लढ्यात कमी झाला नाही आणि अशा प्रकारे चिमूर हे छोटंसं गाव स्वातंत्र्य संग्रामात नेहमीसाठी अजरामर झालं. कॅमेरामॅन अतुल हिरडेसह सारंग पांडे, एबीपी माझा, चिमूर.